नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज आहे मंगळवार. आज अंगारकी संकष्टीसुद्धा आहे आणि मिस्टरांचा बड्डेसुद्धा आहे आज. इकडं काय कोण बड्डे साजरा वगैरे करत नाहीत, पण आरती वगैरे संध्याकाळी करू आपण. आणि माझ्या जाऊबाईंसोबत मी मंदिरात चाललेले आहे आता. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. मंदिराचं पूजेचं साहित्य वगैरे सर्व घेतलं आहे मी. चला तर हे नवीन बांधलेलं मंदिर आहे, आमच्या चव्हाट गल्लीमध्ये बांधलेलं आहे. खूप आज अंगारकी संकष्टीमुळे खूप सुंदर अशी रांगोळी वगैरे घातलेली आहे. संध्याकाळी महाप्रसाद सुद्धा असणार आहे.
नारळ जरा फोडा.
मंदिराच्या चौकटीला आंब्याचं तोरण बांधलेलं आहे. आणि मंदिर किती, मूर्ती किती सुंदर दिसते बघा. आणि इकडे पूर्ण महाप्रसादची तयारीसाठी बाजार वगैरे आणलेला आहे. आणि हे पूर्ण शेतवडीमध्ये मंदिर आहे. हे जुनं मंदिर आहे, आता नवीन बांधायले त्याच्या पाठीमागे. हे समोरचं मंदिर खूप जुनं आहे. असं म्हटलं जातं की हे मंदिर पांडवकालीन आहे, म्हणजे पांडवाने बांधलेलं आहे. अशी खूप मंदिर आहेत गावामध्ये जी सांगितली जातात की पांडवकालीन मंदिर आहेत.
आज पूर्ण भरलाय बाबू ह्यो.
याचे निर्माण पूर्णतः पांडवाने केलेलं आहे. पूर्ण दगडामध्ये मंदिर आहे हे.
माहित आहे मग. पूर्ण दिसत नाही मी.
आणि हे हा गणपती शंकराच्या पिंडीवर बसलेला आहे.
ते सगळं ठेवल्यानं बघ.
पूर्णतः दगडी बांधकाम आहे.
काय करायचं बायका बाप म्हणल्या. काय तर कर बाबा, मी
आणि इकडं माझ्या जाऊबाई वगैरे पूजा करतात.
बरोबर पाणी द्यायला
आणि कॅमेरा पकडण्यासाठी कोण नव्हतं, त्यासाठी मीच धरला होता. आणि यांची पूजा झाल्यानंतर मग मी केली. इथं खूप भाविक येतात. आम्ही एक तासभर वेटिंगमध्ये थांबलेलो, कारण मंदिर छोटंसं आहे त्यामुळे खूप गर्दी होत होती. आणि इथं मोदकाचा हार आणलेली माझी जाऊबाई करून घेऊन येले आले मोदक. म्हणजे संध्याकाळी आम्ही तिकडच्या जे गावात मंदिर आहे गल्लीमध्ये आमच्या, तिथं सुद्धा मोदकाचा प्रसाद घेऊन जातो. तिथं नैवेद्यासाठी मोदक घरातून प्रत्येक जण करून नेतात.
किती एक एक एकशे एक करल्या काय ते एकावन्न
आणि इथं मोदकाचा हार करून घेऊन आलेले आहे.
एकवीस करल्या सर. काय पडलं?
अशी खूप सारी मंदिर आहेत. इकडं बनवलेले आहेत मोदक, एकवीस मोदक आहे ते. आणि हे एक्स्ट्रा होते जे मुलं खातील. आणि आता हे मोदक मी नैवेद्यासाठी घेऊन जाणार आहे. तिकडं सगळं स्वयंपाक केलेला असतो मंदिराकडे, फक्त मोदक तेवढे घेऊन जाणार आम्ही. म्हणजे सर्वजण मोदक तेवढेच घेऊन येतात. चला.
तुला शॉर्ट्स वाला काय?
पैसा पैसा व्हावे जेवणाला.
लोकात एकदम होतो.
पुण्य कंपनी यांच्या मंडळाला आभार आहे. गीता चौक यांचे त्यांच्याकडून मंडळ.
कृपाळू आदी केशवा, महानंदा मानुभवा, सदाशिवा.